नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलोय शेतामध्ये आणि बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे, आता मी वरती जाणार आहे. आमचे बंधुराजे परत चुलते आहेत, ते बैलांना वगैरे काय तयार केलेत का नाही सगळं आपल्याला काही ह्या व्लॉगमध्ये बघायचं आहे. आणि बैलपोळ्याची पूजा वगैरे कशी असते, काय असतं, सगळं या व्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर माझ्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबतच राहा. तर चला हा व्लॉग कंटिन्यू करू आपण. मित्रांनो, मी यांच्यासोबत करणार आहे आता प्रँक. तर आपण इकडं शेडच्या साईडनं जाऊया, थोडंसं लपून बघूया आरव अर्णव काय करत आहेत. <laughs> तर मित्रांनो, हे आहे म्हशीचं छोटं वासरू आणि हे आहे आमची म्हैस. एकदम टकाटक, हिला हाताने शिक्के मारले आहेत आणि शिंगाला वारनेस लावलेला आहे. तर तिकडे पण म्हैस आहे, आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तर आपण जाऊन बघूया. त्या म्हशीला पण काय राव, हातानेच शिक्के मारलेले आहेत आणि वारनेस लावले. अरे अर्णव, काय करायला आहे?
काय नाही.
रंगवलं का म्हशीला तू?
आम्ही नाही का, पप्पाने रंगले ते.
पप्पाने रंगवले ते. आणि तुम्ही काय केलं दोघं?
आम्ही काय नाही, आम्ही उगं बसून बघितलं.
काहीच नाही केलं, गप बसून बघितलं.
काका, तो का वासरू, तो का
हा, कुठं आहे वासरू आपलं? अरे किती क्यूट आहे रे. हाय, काय ह्या म्हशीच आहे का?
हा
छान आहे की. आणि हे कुण्या म्हशीच आहे?
ही दुसऱ्या म्हशी.
अरे बापरे. मित्रांनो, हे आहे आमची छोटीशी गाय, एकदम स्मॉल साईज मध्ये क्यूटशी. धरून दाखव बरं अर्णव तू.
हो का?
अरे बापरे, भारीच की अर्णव.
ती वाला बैल मारतय माग,
आता आपण जाऊ आपल्या बैलांकडे. तिकडं भैया आणि आप्पा बैलांची सजावट करत आहेत. हे मारत नाही का बाबू?
ती मारते.
तई टाई की रे. हे अर्णव मारेल, अरे नको.
हो का?
हा अर्णव, अर्णव घाबरते का बैलाला?
घाबरत लय.
कलर
कलर म्हणजे रंग आहेत का पिवळी आहे? पिवळी अजून
पिवळे वाटतं.
पिवडीच आहे.
सगळी तयार झाली आपा.
हा, आता काय, आता काय फक्त
हा,
काका, काका,
आता निघायचं फक्त, बँड वाजवत न्यायचं.
बँड वरच नाही.
काका, गाड.
आता आला आत्ताच. मित्रांनो, बैलपोळ्याची तयारी खूप जोरात चालू होती. रंग वगैरे लावायचं सगळं चालू होतं. कुबेर, नीट लावावं लागतं, नीट कलर.
त्याला जरा वडून ठेवा.
आणि पुढच्या पायाला हिरवा का, जरा कॉम्बिनेशन चेंज आहे का?
आणि जरा लाव दाट.
मित्रांनो, कुत्र्याला पण छानसं रंगवलं आहे. येल्लो कलर मध्ये कुत्रं पण उठून दिसतंय. इकडे तुम्ही बघू शकता बैलाला किती छानसा कलर दिसतोय उठून आणि खालती मस्त असा पिंक कलर शोभून दिसतोय. त्यावेळेस लक्ष्मीला आईला पाठवतो, म्हणजे आई त्या मग 8 दिवस राहते.
बरं आहे. मी जरा जनावर आणि कवा आलायच आता?
आत्ताच येऊन एक 5 मिनिटं झालं नाही तिथून आलो, म्हणलं आता पहिलं पोळ्याचं इकडं सुटावं.
शेतात आलाय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैल पोळ्याचं गाई पण किती तैट दिसत आहेत एकदम आणि दावणीला बांधून ते मस्त चारा खात आहेत. इकडे बैलांची पण मज्जा चालली आहे. मस्त हिरवीगार वैरण टाकली आहे त्यांना, ते खाण्याचा आनंद घेत आहेत. तिकडं कुबेर आणि लहू कलर देत आहेत. मज्जाच मज्जा.
नंतर दिसायला पहिलं.
बैलाला 10 मध्ये 10 ची रेटिंग आहे कुबेर, खरंच छान आहे, मस्त. फक्त लहूची मेहनत आहे. काय सांगाल लहू?
म्हणूनच आता तो ऐकला बी असतील. वाट धरून सगळे लवच्या नावावर बैल लवच्या नावावर
आणि वरलं सहाय्य
सगळं सगळं लहूच्या नावावर पाहिजे बरं का काकू, ही गोष्ट मला पटली. जेवढी मेहनत लहू करतय त्याच्यात दुप्पट त्याला.
त्याची तेवढी त्याला लवला करणारा खरंच.
काकू हे सगळं लहू
त्याला नोकरी लागावं माझं म्हणणं आहे. त्याला नोकरी लागली की कुबीरला फट देणार माझ्या नावावर आहे. त्याच्या बी आहेच की फड तेवढा माझ्या नावावर ठेवले तेवढं लवला करा म्हणतो.
हा बरोबर, त्याच्या बी आहेच.
काय म्हणलेलं माहिती आहे का?
कुबेर
काय म्हणलेलं माहिती आहे का? सडकापासून खाली 4 एकर लावला, 6 एकर मला म्हणलेला.
लवच्या नावावर आहे त्याच्या बापाला दोघाला बी केले वरी 3-3 एकर वाट धरून आणि वाटपासून काल्यापुत्र काकाच्या नावावर आहे.
हाय की वरी केलेला आहे की वाट धरून सगळं. हा हा, फड म्हणजे फडावर डाऊन आहे तर की कुबेरचा.
हा, आणि माझ्या नावावर तेवढं फड आहे. मग आता का करते माहित आहे का?
हा
त्याला माझा आशीर्वाद आहे, त्याला नोकरी लागावं.
आशीर्वाद आहे. काय तर पोलीस बिलीस झाला त्यानं स्वतःच्या पायावर उभा झाला, लहू जिंकला.
हा, त्याला फड देतो लवला.
मग ह्यानं शेत करून तेवढंच कमवू शकतंय आणि त्यानं तिकडं कमवून दोघं एक शेतात काम करू शकत नाही ते.
<laughs> तेवढं का करतोच इथं त्याला होत बी नाही रे रानातलं, म्हणून तर किती 5-6 लाख रुपये गेले असेल एवढं घालायला ती त्याला.
होत नाही, होत नाही. नाही नाही नाही, त्याचा शिक्षणाचा खर्च नाही नाही, खरं आहे की मग
मग ही माझ्या लहूचीच मेहनत आहे त्याला शिकायला बी, धारा काढून दूध घालून त्याला शिकायला पैसे येते.
एवढंच एकटं काय नाही, एकट्यावर काय होत नाही शेत, एवढं एकट्यावर होते का?
एकटा काका का करतोय? हा मग बाबा
का आम्हाला आमचा लहूचा नाद नाही करायचा.
हे बी माझंच आहे रे, ह्याला सरकारची नोकऱ्याला तुला एकल्या त्याला
तर आता पुढच्या पायाला कलर द्यायची बारी चालू होती आणि मध्ये आमची मजा मस्ती गप्पा चालूच होत्या आजी आणि लेकरांसोबत.
पैसे आता माझ्या लहूच्या जीवावर शिकायला त्यानं शाळा आता सध्याला विचार त्याला.
होय कुबेर?
मी आईच्या जीवावर शिकवलं माझ्या.
दारा काढून असलं की आडवी माझा त्या पांदिनी बघ रोज त्या वाटणी याच मुश्किल झाले मोल्यावर
नाही पडलो मी आता येताना वाटतून त्या धोंड्यात, शान माणूस पडला तुमच्यासारखं तरी आज
तेवढं मला तर म्हणून तर शेताला जीव टणू व्हायला पण आणि लहूसाठी का ती दुधाचा धंदा लावले आमच्या भावानं.
मग
लेकरू धारा काढते का शेण काढते म्हणा आणि तसंच येतो अपदत.
नाही. पण येताना ना सावकाश येत जाऊ काकू, कसले धोंडे बाहेर आले
हं काय नाही रे त्या वड्यात इथून तिथून सगळं खंगाळे कुणाच्या खुट्ट्या मारणार इथं करणार ते
काय कोणच करायला तयार नाही कसं.
मनावर घेणार रे बाबा लोक, जीव माझा ठकलाय.
आणि सयादिनाची मग कोण आहे उभारले?
कोण सह्या देत नाही.
अरे हो एवढं आपलं काय गडाड आहे ते काही जुडप जाऊ जा कल्याण होईल.
मी का म्हणालो काकू, जाऊ द्या, आपलं जीवनाचं कल्याण होईल तिथं.
काय रे त्या लिंडकीला कसली वाट होती, किती चांगलं झाले, लोखंडावनी वाट झाली.
हा, कसलं चांगलं झालंय तिथून, मग त्याच्यापेक्षा बदतर हालत झाली आपली.
आणि इथं करणार लय झाल्या बाबा. इकडं कोण शेतकरी बोंबलं जाईना ते मी इथं कोण उभा रवीना
नाही नाही, ते आपणच करावं लागते आता कुणाला तरी, पण कोण सही देना गेलंय काय म्हणून उगं म्हणायचं.
कोण. अरे उग म्हणते रे इथं लय लागाले म्हणून काय उरत नाही माग म्हणून हे असं चाललंय.
हा, ही ही खरी बोललो की इथं उरण्यासारखं काय नाही.
हा सया द्यालाय हे बघ तेवढं लय झालं आपले जुडपाड जातेले शेत जाणार आहे का?
जातील, जातच नाही ते, काहीच जात नाही.
जात नाही. आणि मग याला बाबा चांगलं की
पण आमचं जीवनाचं कल्याण झालं आपलं. ही रोज यायला जायला
आता काय सांगा बाबा, दोन टायमाला कसं येऊन कसं जावं झालंय.
जायचं म्हणजे एक तास लागला नुसतं पांदीने.
लवच्या रोज 3 खेपा होते बघ.
बाबा बाबा.
सकाळी येतय शेण काढतय, धारा काढतय, बाप शेण काढतय, हे ना धारा बैल चाराचं घरला याचं दूध घेऊन जीवन आणि गुराला याचं झाल्या का 2 खेपा.
हा हा हा, मग
मग पुन्हा आणि सांच्याला दूध घेऊन घरला याचं, मग वाटतंय का नाही सांग मग.
सांच्याला नाही नाही, हे रोडचं व्हायला काम आणि गाडीवर 5 मिनिटात येते आणि
हा काय बाबा, अरे गाडी मग हाय की गाडी त्यांच्यासाठीच घेतलंय की एवढं तेल जाईल एक घोटभर.
त्यांच्यासाठीच घेतले. काय करावं गोटभर मग
हा मग ती किती जीवाला सुख वाटेल. वाट नाही म्हणूनच गाडी नाही.
वाट ठेसाळून.
खरंच आहे याला नाही वाट नाही. गाडी आणला होता
हा, गाडी नको म्हणले, गाडी जाण्यासारखी नाही म्हणले रोड ही, मग गाडी घेऊनच आलं नाही.
आणि त्या धोंड्यावर गाडी तर कसं आणत होतास तू.
मग तर मी खाली न गाडीवरी, लय अवघड सगळं काय.
लय अवघड आहे रे बाबा, लय अवघड.
म्हणून तर अर्णवला म्हणलो, अर्णव कसं येते की बाबा म्हणलो इकडे रोज.
चालत आलत.
अरे बा, किती वाजता पूजा कुबेर? 4 वाजता असते का? तर मित्रांनो, खिल्लार जोडी पण तयार होती, आता बैलपोळ्याला सज्ज झाली होती. खरं सांगू मित्रांनो, तर बैलपोळ्याचा हा आनंद फक्त त्याच दिवशी घेता येतो. दरवर्षी बैलांना शेतामध्ये कष्ट करावं लागतं, राब राब राबावं लागतं आणि शेवटी वर्षातून एक दिवस असा त्यांच्यासाठी येतो आणि हा सण खास त्यांच्यासाठीच आहे. मित्रांनो, आता बैल घेऊन गावाकडे जायचं असतं, तिकडं मस्तपैकी मंदिराला फेरी मारायची असती, मारुतीच्या पूजा वगैरे बैलांची करायची असती. तर चला मित्रांनो, आमच्या गावची लोकसंख्या खूप कमी आहे. आमच्या गावामध्ये शेतकरी आहेत, पण शेतकऱ्याकडे जास्त बैल नाही आहेत, तर त्याच्यामुळं जाऊ द्या, जास्त बैल तुम्हाला दिसून येणार नाहीत. अरे कुबेर काय म्हणालेत? तर आता आम्ही निघालोय मारुतीकडे, मारुतीचं दर्शन घेणार. हे बैल मारुतीच्या साईडनं असं गोल फेरी मारून तिथं नारळ फोडून परत घराकडे येऊन घरामध्ये पूजा केली जाते बैलांची वगैरे. तात्या चालू शूटिंग. मित्रांनो, हे आहे आमच्या गावचं मारुतीचं मंदिर आहे आणि याच मंदिराला फेरी मारून आम्ही पूजा करून परत घरात एकदा जाऊन आम्ही बैलांची पूजा करतो. हेच असतं प्रत्येक गावी, पण असंच असतं का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अर्ध महाग.
येऊ द्या. तर मित्रांनो, आमची मंदिराला फेरी वगैरे मारून झाली होती. आता तयारी होती येथून जाऊन घरी पूजा करायची. तर मित्रांनो, आता वेळ होती खिल्लार जोडला पळवत न्यायची. एकदम जोरात असं बैल असं उधळत पळत जातात एकदम. सगळे लोक असं गावकरी वगैरे ज्यांच्याकडे बैल नाहीत ते हे बघण्याचा आनंद घेतात की बैल कसे सजवून आलेत, कसे जात आहेत. तर सगळे गावकरी लोक हे आनंद घेत होते. तर मी गावातून जात होतो तर आजी लोकांनी मला थांबवलं.
म्हाताऱ्या बायाचं असं राहतं बघ ज्ञान.
नाही, गाण्याची आवड आली, गाणे आवडते ते ज्ञानूचे म्हणलं.
सवितीची शपथ घालतो ग तुला म्हणून सांगू लोक जण म्हणते ते बाई काय नाही म्या म्हणले. लगीन फिगीन आता.
आता लगीन करू की.
कवा?
आता करायचं काय त्याला? तुम्ही आहे तवरच करायचं, एकदम जोरात करू. हा, चालतं, येऊ का? हा, जात. हा हा, राहत. हो हो. मित्रांनो, आजी लोकांशी बोलणं झाल्यानंतर आमच्या घराच्या समोर मांडली होती बैलांसाठी पूजा. आता पूजा करायची आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा बैलपोळा आज साजरा झालेला आहे. पूर्ण बैलपोळा झालेला. आता बैलांची पूजा वगैरे झाली. आता आम्ही शेताकडे जात आहोत. तर मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.